नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग दोन्हीही मराठी संस्कृतीत महत्त्वाचे मानले जातात. दीप अमावस्या ही आषाढ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाते, तर गुरुपुष्यामृत योग हा पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यावर असतो. दोन्हीचा एकत्र योग असणे खूप शुभ मानले जाते. दीप अमावस्या ही अमावस्या आषाढ महिन्याच्या शेवटी येते आणि चातुर्मासाच्या सुरुवातीला असते. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, जी अग्निप्राप्ती कृतज्ञता व्यक्त करते. याला दीपन्वित अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी तुळशी, वड, अशोक इत्यादी झाडे लावावी असे सांगितले जाते. या अमावस्येला कालसर्प दोष दूर करण्यासाठी उपाय केले जातात, जसे की शंकराची पूजा आणि चांदीच्या नागाची पूजा. Gurupusyamrut yog हा योग पुष्य नक्षत्रासोबत गुरुवारी आल्यावर तयार होतो. या योगात सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. गुरुवारी विष्णू आणि गुरुग्रहाची पूजा करणे शुभ मानले जाते. या नक्षत्राचा स्वामी शनिदेव आहे, त्यामुळे शनी आणि गुरु यांचा प्रभाव या योगावर असतो. या दिवशी केलेले शुभ कार्य लाभदायक ठरते असे मानले जाते. एकत्र योग दीप अमावस्या आणि Gurupusyamrut yog एकाच दिवशी आल्यास ते अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी केलेले धार्मिक कार्य अधिक फलदायी ठरते असे मानले जाते. या दिवशी सोने खरेदी करणे, दानधर्म करणे आणि देवाची पूजा करणे शुभ मानले जाते. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.